असू दे. नाही, मला हे शेताईचं काय म्हणजे अडचण काय? जाणारी शेताई आपण इथे केली, त्याच्यात काही कमतरता आहे असं आता भाषणामध्ये सांगितलं, तर काय कमतरता काय? तुम्ही विचार, त्यांना माईक दे.
साहेब, योजना तुम्ही ब- जी केली ती अत्यंत चांगली आहे वरिष्ठ वरच्या लोकांसाठी, पण स्थानिक शिरसुफळची लोक आहेत ज्यांच्या चारशे उपसा सिंचन योजना आहेत त्या लोकांचा आणि त्या लोकांचा पाण्याच्या बाबतीत संघर्ष होतो. तर आमचं म्हणणं असं आहे की स्थानिक शिरसुफळकरांसाठी सुद्धा त्याच्यात स्थानिक वाटा कायमस्वरूपी अ, शासकीय पातळीवर त्याला मान्यता असावी.
आणि आता वरच्या भागात क्षेत्र कुठलं आहे?
अ, साबळेवाडी, दोन्ही वंडवडे, कारखेल, नारळी, सोनवडी, गोजुबाई आणि हा जळगाव.
साबळेवाडी. हां हां, तिकडे पाणी जातं आणि तुमच्यापर्यंत पोचत नाही.
नाही नाही, आमच्या इथलं पाणी जे उचलून नेलं जातं ते इथं अजिबातच ठेवत नाहीत पाणी, इथल्या मग बंद पडतात सगळ्या योजना.
आणि क्षेत्रफळ तलावातून उचलायची जी व्यवस्था ती.
हो, खडकवासल्याचं जे फिडिंग केलेलं आहे साहेब,
आज शिरसोबाचा जो पाणी पुरवठा जाणार योजना, त्याचा निश्चित स्वरूपाची गावं आहे, त्याच्यामध्ये साठा निश्चित आहे, त्याची क्षमता निश्चित आहे, परंतु मृत साठा जो असतो, मृत साठा, तो मृत साठ्यासह कोरडं केलं जातं. या संदर्भाने मी स्वतः या ठिकाणी ग्रामस्थांनी आंदोलन केलं होतं की मृत साठा कमीत कमी आमचा या ठिकाणी राहावा, अशा प्रकारची अपेक्षा आहे.
बरोबर,
कायमस्वरूपी कोरडं जर राहिलं तर अनेक लोकांना हे होतं, तो त्रास होऊ नये एवढीच अपेक्षा.
सगळं पाणी उचलून गेलं.
आता कांद्याचं पीक किती आहे? कांदा नाही म्हणजे किती क्षेत्र असेल अंदाजे? आता ऊस आहे, किती टन ऊस जातो इथनं?
दरवर्षी एक हजार एकराची लागण होती साहेब शिरसुफळ, म्हणजे थोडा एकर एक हजार एकर लागण, एक हजार दोन हजार एकर ऊस शिरसुफळनं दरवर्षी पाच सहा कारखान्यांना जातो, माळेगावला जातो, पाटसला जातो, दौंड सुरवारला जातो, बारामती ॲग्रोला जातो, सगळीकडे जातो.
हां, एवढ्या ऊसा एवढ्या क्षेत्राला पाणी आहे.
पाणी आहे आणि त्याचीच अडचण होती. आता पावसाने वाचवलं नाही तर आमचं जळून गेलं असतं सगळं.
दुधाचा धंदा केवढा आहे? साधारणतः किती लिटर इथनं कलेक्शन होत असेल?
आठ हजार लिटर होत पर आठ हजार, सात ते आठ हजार.
आठ हजार.
खरं सांगतो, या माझ्या जमलेले सगळे प्रमुख सहकारी आणि या दोन तीन गावचे बंधू भगिनी, आता सांगण्यात आलं की इतक्या वर्षाच्या नंतर मी आलो. ही गोष्ट खरी आहे, मला काही आठवत नाही कधी मी याच्या आधी आलो होतो, पण सुरुवातीच्या काळामध्ये इतक्यांदा येऊन गेलो, त्यामुळे आजची गर्दी झाली त्याच वेळी मी बदलून झाली. एक काळ असा होता, काही लोक मला दिसत आहेत की ते त्या काळाची माझ्याबरोबर होते आणि आता जी निवेदनं मला दिली त्याचं बहुतेक प्रत्येकजण हे सांगत होता की याचा मी नातू, त्याचा मी नातू, याचा मी नातू. म्हणजे आमच्या आजोबांची पिढी संपलेली दिसली. आता नवी पिढी आली, राहणीमानात बदल झाला. काही प्रश्न शिल्लक आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न बारामती तालुक्याच्या जिरायत भागाचा गेल्या अनेक वर्षापासून पाण्याच्या संबंधित आहे. जुन्या लोकांना आठवत असेल, सहासष्ट सदुसष्ट या काळामध्ये माझी कामाची सुरुवातच पाझर तलावातून झाली. आम्ही त्यावेळेला आस्तोलिया मिशन नावाच्या संस्थेच्याकडनं गहू घेतला होता आणि लोकांना गहू द्यायचो मजुरी म्हणून, आणि लोक काम करायचे. त्यांनी छोटे मोठे तलाव या भागात झाले. जे काही पाणी साठेल, पाऊस पडेल ते साठवलं जायचं आणि भूगर्भातील पाण्याची पातळी वाढल्यामुळं थोडी बहुत विहीर सुधारली. माझ्या लक्षात त्यानंतरच्या काळात आलं की एवढं काही भागणार नाही, आणखीन काहीतरी केलं पाहिजे. त्यातनं हे जनाई शिरसाईचा जन्म झाला. शंभर टक्के प्रश्न सुटला असं मी म्हणत नाही, पण निदान रुपयाचे एक आठ आणे सहा आणे काही ना काहीतरी त्या योजनेचा या नाही त्या त्या नाही त्या गावाला हा फायदा झाला. आता त्याच्यात काही कमतरता आता सांगितलं तर मी ह्याच्यानंतर पाटबंधारे खात्याच्या लोकांची बैठक बोलवतो तुमच्यातही चार दोन लोकांना बोलवतो आणि हे कसं दुरुस्त करायचं या संबंधीचा निकाल आम्ही बसून घेऊ की जेणेकरून तुम्हाला त्याचा लाभ होईल. एवढं करून काही पुरेसं नाही हे माझ्या लक्षात आल्याच्या नंतर मी दुधाच्या धंद्यात लक्ष घातलं आणि बारामतीला तीन मोठ्या कंपन्या जगातल्या आणल्या. एकीचं नाव डायनॅमिक्स, कदाचित तुम्ही ऐकलं असेल. दुसरीचं नाव फरेरो रोशो. त्या कंपनीमध्ये चॉकलेट तयार करतात दुधाच्या पावडरपासून. आणि आणखी एक तीन कंपन्या. या तिन्ही कंपन्या जगातल्या मोठ्या कंपन्या. त्या लोकांशी माझ्या वाटाघाटी त्या काळात झाल्या, तुम्ही बारामतीला या, मी तुम्हाला दुधाची व्यवस्था करतो. आणि आज त्या तिन्ही कारखान्यामध्ये दूध, दुधापासून पावडर, पावडरीपासून चॉकलेट आणि बाकीचे पदार्थही तयार होतात. आणि त्यांची दुधाची गरज बारा लाख लिटर आहे. आज बारा लाख लिटर बारामती तालुका, इंदापूर तालुका, दौंड तालुका आणि करमाळा या भागातनं आपण गोळा करतो, दुधावर प्रक्रिया करतो आणि ही कारखानदारी चालवतो. मी आता येताना बघत होतो की दोन गोष्टी मला दिसल्या. पूर्वी माझा यायचा रस्ता वेगळा होता, पारवलीवरून यायचो आम्ही शिवचौकाला, आज दुसऱ्याच रस्त्याने आलो आणि रस्ता बरा आहे. आणि हे बघितलं की पूर्वी गावात आल्याच्या नंतर जुन्या लोकांचे वाडे होते, आता कॉन्क्रीटची घरं कुठे ना कुठे दिसतात. याचा अर्थ फरक झालेला, सुधारणा झाली. आणि त्याच्यापेक्षा मला आनंद एका गोष्टीचा झाला की बऱ्याच जणांच्या दारामध्ये काही ना काहीतरी जर्सी नाही तर होल्स्टीन गाय दिसते. हे गाय याचा अर्थ दुधाचा धंदा हा दोन पैसे मिळवणारा हा या भागात दिसतोय आणि लोकांनी त्याचा लाभ घेतला आहे. मगाशी तुम्ही आकडा सांगितलं किती दूध त्या ठिकाणी तयार होतं. आणि म्हणून साधारणतः ज्या ज्या गोष्टी करता येतील त्या ठिकाणी केल्या. शिक्षणाचं काम सांगितलं, इथे एक शिक्षण संस्था आहे याची मला कल्पना आहे. बारामतीला शेजारी वरचं शिक्षण द्यायची व्यवस्था केली. मी ज्या काळामध्ये आमदार झालो पहिल्यांदा तेव्हा बारामतीला कॉलेज नव्हतं.
शिकायला मुलांना पुण्यात जायला लागायचं. माझं स्वतःचं आणि आमच्या घरातल्या सगळ्यांचं शिक्षण पुण्यात झालं, कारण इथं कॉलेजच नव्हतं. नंतर त्याच्यात आम्ही लोकांनी लक्ष घातलं आणि आज विद्याप्रतिष्ठान असो की जिथे एकतीस हजार मुलं मुली शिकतात, मालेगावला शिवनगर शिक्षण संस्था असो तिथं काही हजार शिकतात, सोमेश्वर साखर कारखान्यावर काही शिकतात, मालेगाव कॉलनीमध्ये कदाचित तुम्हाला माहीत असेल शारदा नगर मुलींच्या शिक्षणासाठी तिथं काही मुलं मुली शिकतात. आज बारामती भागामध्ये वरचं शिक्षण घेणारे किती मुलं मुली असतील याची माहिती आहे तुम्हाला? आज अठ्ठेचाळीस हजार ते पन्नास हजार मुलं मुली या तालुक्यात शिकतात, या भागात शिकतात. आणि हे एक शिक्षणाचं नवीन दालन आपण या भागामध्ये उघडलं आणि त्याच्यामध्ये विद्याप्रतिष्ठान असो किंवा आणखीन असो, आपण देणगी घेत नाही, डोनेशन नाही. त्या ठिकाणी जो फायदा येईल त्याला प्रवेश या पद्धतीची व्यवस्था केली. ही शिक्षणाच्या संबंधित आहे. आता काल निवडणूक झाली, या निवडणुकीमध्ये सर्व देशाचं लक्ष बारामतीकडे होतं. आता का होतं हे मी काही सांगायची गरज नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि तुम्ही लोक कोणी बोलायला तयार नव्हता. म्हणजे या ठिकाणी सतीश आहेत, सातव बापू आहेत, ही बाकीची मंडळी गावामध्ये जायची निवडणुकीच्या प्रचाराला तर लोकांशी जमायचीच नाही, फार थोडी जमायची, कुणी बोलायला तयार नव्हतं, गप्प बसायची. मला सांगायची की कुणी बोलत नाही, मी म्हणलं काय काळजी करू नका, बोलत नसतील त्यावेळी ते बटन योग्य दाबतील. आणि नेमकं तेच झालं की बोलला नाही ग्रस्त मतदार, त्यावेळेला गप्प बसला, नको तो वाद घ्यायला नको असं त्याच्या मनात असावं. पण मतपेटी मोजायला काढल्याच्या नंतर काय चमत्कार करू शकतो, शिरसोफळ असो, पारदोली असो, गादीखेड असो, नाही तर कुठलंही गाव असो, एकही गाव असं मागे राहिले नाही. आणि मताचा विक्रम केला म्हणजे सगळ्या देशाचं लक्ष या निवडणुकीकडे होतं. अमेरिकेमध्ये न्यूयॉर्क नावाचं मोठं गाव आहे, जगातलं एक प्रसिद्ध गाव आहे न्यूयॉर्क, तुम्ही ऐकलं असेल कदाचित. या न्यूयॉर्कमध्ये एक ठराविक भाग आहे आणि त्या ठिकाणी जगात काय चाललं आहे याचे बोर्ड लावले जातात. त्या न्यूयॉर्कच्या बोर्डमध्ये बारामतीच्या निवडणुकीची माहिती होती अमेरिकेत.
म्हणजे तुम्ही कुठं जाऊन पोचला बघा. आता तुम्ही काही इथंच राहिलं नाही, पाच न्यूयॉर्कपर्यंत जाऊन पोचला. जाऊ नाही येऊ पण तुमचं लिहून तर तिथं आलं. याचा अर्थ या सगळ्या निवडणुकीकडं लोकांचं लक्ष होतं आणि त्याचे परिणाम निवडणुकीच्या निकालातून दिसले. खरं सांगायचं म्हणजे निवडणुका अनेक केल्या. आता मी स्वतः तुमच्याकडं कितीदा उभं राहिलो लक्षातही नाही आणि अनेक निवडणुकीला मी कधी मतं मागायला आलोही नाही, पहिल्यांदा आलो. त्याच्यानंतर कामातून तुम्ही मला कधी बोलवलंही नाही आणि यायची गरज आहे असं सांगितलंही नाही. मी नाही आलो तर मत द्यायला तुम्ही कधी चुकला नाही. त्यामुळे तुमचं काम तुम्ही चोख करताय. यावेळची परिस्थिती वेगळी होती, पण या वेगळ्या परिस्थितीतसुद्धा चित्र बदललं. माझ्या अपेक्षेप्रमाणे झालं, पण जगाला असं वाटतं की इथं काहीतरी चमत्कार झाला. आज खऱ्या अर्थाने या निवडणुकीकडे लक्ष द्यायचं कारण आणि एवढी चर्चा व्हायचं कारण देशाच्या प्रधानमंत्र्यांनी या निवडणुकीत फार लक्ष घातलं आणि ते घातलं असताना ज्या गोष्टी कधी निवडणुकीत असं मांडायच्या नसतात, बोलायच्या नसतात, त्या त्यांनी बोलून दाखवल्या. आता उदाहरणार्थ समाजात सगळ्या जातीचे धर्माचे लोक असतात. कोणी हिंदू असतं, कोणी मुस्लिम असतं, कोणी ख्रिश्चन असतं, कोणी शीख असतं. प्रधानमंत्र्यांच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की काही समाजाचे लोक या देशात आहेत आणि उद्या त्यांचे लोक निवडून आले तर तुमच्या बायकोच्या गळ्याचं मंगळसूत्र काढून घेतील, असं ते बोलले. तुम्ही कुणी वाचलंय का नाही माहीत नाही. अशा प्रकारची चर्चा त्यांनी केली. किंवा त्यांनी शेतकऱ्यांच्या सोबत सांगितलं की आम्ही लोक सत्तेवर आले तर तुमच्या दोन म्हशी दारात दावणीला त्याची एक म्हस काढून घ्यायची. आता म्हस काढून यायचा हा काय धंदा आहे का? पण हे कोण बोलतं? प्रधानमंत्री. प्रधानमंत्रीच्या पातळीवरची व्यक्ती या पद्धतीने बोलतोय, लोक अस्वस्थ झाले आणि त्यामुळे लोकांना ही अस्वस्थता मतदानाच्या दिवशी बटन दाबायच्या वेळेस त्यांनी करून दाखवली आणि तो निकाल या ठिकाणी झाला. मी तर या वेळेला महाराष्ट्रात तीन पक्षांना एकत्र केलं. एक आघाडी केली राष्ट्रवादीची, दुसरी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालची शिवसेनेची आणि तिसरी congress पक्षाची. आणि अठ्ठेचाळीस जागा होत्या, आम्ही अठ्ठेचाळीसच लढवले. त्याच्यात मी तर दहाच घेतल्या आणि त्या अठ्ठेचाळीसपैकी तीस निवडून आले आणि दहा ते आठ निवडून आले. एक सुद्धा पडली ती थोडक्यात पडली, कारण आपली खूण होती तुतारी आणि दुसऱ्याने एक खून केली फिफानी, आणि ती फिफानी आणि तुतारीचा घोळ झाला काही ठिकाणी आणि त्याच्यामुळे काही जागा कारणांना नसताना केल्या. आम्ही लोकांनी साधी माणसं उभी केली. मगाशी कोणतरी आपल्या नगरच्या खासदाराचा उल्लेख केला, काय ते आपला निलेश लंके, त्याचं घर बघितलं तर हाय स्टेज आहे, या साईजचं त्याचं घर आहे. इतक्या लहान कुटुंबातला तो माणूस आहे, पण मोठ्या मोठ्या आला आणि त्याच्या विरुद्ध जे होते ते त्यांच्या मालकीचे साखर कारखाने होते, आणखीन काय काय होतं त्याच्या खोलात मी जाऊ इच्छित नाही. दुसरी जागा आता नाशिकला दिंडोरी नावाचा मतदारसंघ आहे, तिथं आदिवासींची संख्या जास्त आहे आणि तिथं आम्ही एक उमेदवार उभा केला, आदिवासी, शाळेचा मास्तर, निवृत्त झाला आणि तो मोठ्या मोठा निवडून आला. याचा अर्थ असा आहे की सामान्य माणूससुद्धा काम करणारा असला आणि लोकांची बांधिलकी असली तर लोक त्याला विसरत नाहीत. आणि असे सामान्य लोक आम्ही लोकांनी निवडून दिले. भिवंडी नावाचा एक मतदारसंघ आहे, त्या भिवंडीमध्ये आगरी समाज जास्त आहे आणि तिथं आगरी समाजाचा एक कार्यकर्ता आम्ही उभा केला, त्याचं नाव बालू मामा. आता ते बालू मामा नाव महाराष्ट्रात झालं प्रसिद्ध, तोही भारी मतांनी निवडून आला. तर सांगायचं तात्पर्य असं की माणसं चांगली असली, काम चांगलं असेल आणि भूमिका योग्य असली तर सामान्य माणूस हा योग्य रस्त्याने जातो. मी कालही सांगितले की या देशात लोकशाही आहे आणि ती लोकशाही टिकली ती माझ्यामुळे नाही, पुढाऱ्यांच्यामुळे नाही, या देशातल्या तुमच्यासारख्या पंधरा कोटी लोक आहेत त्यांच्या सामुदायिक शहाणपणामुळे ही लोकशाही टिकलेली आहे आणि ती आपल्याला टिकवायची. जे काही प्रश्न तुम्ही या ठिकाणी मांडले त्याचं लगेचच उत्तर मला इथं देता येणार नाही, पण मी सगळ्या अधिकाऱ्यांना बोलून ह्यातनं मार्ग काढीन. आज खरं म्हणजे तर ज्यांना तुम्ही निवडून दिलं त्यांना इथे यायची इच्छा होती, पण सुप्रियाच्या मुलाला त्याला तो ग्रॅज्युएट झाला आणि त्याचा पदवीदान समारंभ अमेरिके इंग्लंडमध्ये आज आहे.
आणि त्यावेळेला त्यांची जायची तयारी नव्हती. मीच सांगितलं की तुझा एकुलता एक मुलगा पदवीधर आम्ही इंग्लंडमध्ये जाऊन उच्च शिक्षित झाला, त्याला पदवी मिळणार आहे, तर त्या दिवशी आई बापाने हजर राहण्याची पद्धत आहे, तुम्ही गेलं तर बरं दिसेल. आणि त्यामुळे त्या गेल्या दोन चार दिवसात परत येतील, पार्लमेंटचं सेशन सुरू होईल आणि पार्लमेंटच्या अधिवेशनामधून सुटका झाल्याच्या नंतर त्यांचीसुद्धा इकडे यायची इच्छा आहे, त्यासुद्धा इथे येतील आणि लक्ष घालतील. निवडणुकीच्या आधी कदाचित येऊन गेले असतील मला,
आलत्या परवा आल्या, गेल्या आठवड्यात गेल्या, परवा दिवशी, गेल्या एका आठवड्यात आलत्या.
म्हणजे निवडणूक झाल्यावर मग काय
आपला बारामतीत कार्यक्रम झाला ना त्या दिवशी उंडवडी सुप्यात आलत्या, तिथून मग इकडे भेट घेतली.
अच्छा. तर ते जागृत सभासद आहे, त्यांचा लौकिक पार्लमेंटमध्ये चांगला आहे. पार्लमेंटमध्ये हजर राहणं ही जबाबदारी असते, माझ्याकडनं ती शंभर टक्के पाळली जात नाही. माझ्यामागं उद्योग वगैरे असतात. माझ्याकडून साधारणतः सत्तर टक्क्याच्या आसपास हजेरी माझी पार्लमेंटमध्ये असते आणि सुप्रियाची अठ्ठ्याण्णव टक्के असते. आणि त्यामुळे साहजिकच त्यांच्याबद्दल पार्लमेंटमध्ये होतो. कुठेही गाडी थांबली माझी दहा लोक असे तर फारदा मुलं पुढे यायची आणि सांगायचे की आम्ही दोन हजारांनी लीड दिला, आम्ही पंधराशेंनी लीड दिला, आम्ही हजारांनी लीड दिला. आणि हे सांगणारी नव्वद टक्के तरुण मुलं होती. याचा अर्थ तरुण मंडळींनी आणि वडील मंडळी धड्यांनी ही निवडणूक हातात घेतली आणि त्यांनीच हा निकाल दिला. आणि ते आपण गेले पन्नास साठ वर्ष, सदुसष्ट साली तुम्ही पहिल्यांदा मला निवडून दिलं, त्याला आता किती वर्ष झाली? छप्पन चोपन्न तर इतक्या वर्षापासून तुम्ही मला साथ देतात. मी कधी येऊ न येऊ तुम्ही कधी वाट बघितली नाही. आपण कामं केली, बदललेलो. त्या काळातल्या सभा तुमच्या इतके स्वच्छ कपडे दिसायचे नाही त्या काळातल्या गोष्टी. आणि नवी पिढी बदलली, शिक्षित पिढी ही त्या काळात एवढं नसायचं. मगाशी बोलताना सांगितलं की तुमच्यात कोणी पी एस I झाले, कोणी आणखीन काय झाले, आणखीन कुठे जसं D Y S P झाले. आता हे सगळे अधिकारी हळूहळू आपल्या कुटुंबातनं, आपल्या भाऊबंदकीतनं तयार व्हायला लागले. याचा अर्थ बदल होतो आहे आणि तो बदल आणखीन चांगला होण्याच्यासाठी जे काही करावं लागेल ते करण्याची भूमिका सगळे मिळून करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. ही तुमची एकजूट कायम ठेवा. तीन चार महिन्यांनी निवडणूक येणार आहे महाराष्ट्राची आणि माझा प्रयत्न आहे काही झालं तर महाराष्ट्राचं राज्य हातात घ्यायचं आणि ते घ्यायचं असेल तर विधानसभा जिंकावं लागेल आणि ती विधानसभा जिंकायच्या संबंधीची वेळ माझ्या माहितीप्रमाणे ऑक्टोबर महिन्यामध्ये येईल. त्यावेळेला आपलं काम असंच चालू ठेवा. चांगले लोक आपण महाराष्ट्रात आणू, त्या चांगल्या लोकांच्या दृष्टीनं महाराष्ट्राचं राज्य हातामध्ये आणू. काय अशक्य नाही. तुम्ही लोकांनी मला निवडून दिलं, कितीदा राज्य हातात होतं? चार वेळे कधी मुख्यमंत्री किती जाऊ तुम्ही? चार वेळा मुख्यमंत्री, दहा वर्ष शेती मंत्री, दोन वर्ष संरक्षण खात्याचा मंत्री. आता ह्या सगळ्या गोष्टी घडू शकतात. कधी घडू शकतात? तुमची सगळ्यांची सामूहिक शक्ती ही बरोबर असेल तर तेवढी लक्षात ठेवा. आपण हे जे काही तुमचा प्रश्न तुम्ही या ठिकाणी मांडले ते आत्ता लगेचच्या लगेच सुटतील याचा प्रयत्न होईल, पण खात्री देता येत नाही, कारण सरकार दुसऱ्यांचं आहे आणि त्यांनी आत्ता नाही सोडवले तर चार महिन्यांनी निवडणूक होणार आहे, त्याच्यानंतर राज्य येणार आहे आणि त्याच्यानंतर ह्याची सुटका झाल्याशिवाय स्वस्थ बसायचं नाही, हा निकाल आहे. आणि त्या कामाला तुम्हाला सगळ्यांची मदत मिळाली एवढंच सांगतो आणि पुढच्या कामाला जायला तुमची परवानगी घेतो. नमस्कार.
धन्यवाद पवार साहेब. आता एक छोटासा.